नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता चौथी विषय मराठी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका वीस गुणांसाठी आहे. वेळ एक तास आहे. प्रश्न क्रमांक पहिला, कोणते लिहा. वसतिगृहात राहणारी, उत्तर मुले. बर्फाचा गोळा खाणारी, उत्तर लीला. सरपंचाची मुलगी, उत्तर बबली. विद्यार्थ्यांनी सर्व प्रश्न लिहून वहीमध्ये घ्यायचे आहेत आणि उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न क्रमांक दोन, शब्दांचे अर्थ लिहा. वावर, शेत किंवा रान. बरकत, भरभराट. ब प्रश्न, वचन बदला. डोळा, नयन. देव, देवी. प्रश्न क्रमांक तीन, समान अर्थ लिहा. धरणी, धरती किंवा भूमी. नदी, सरिता. ब एकाच शब्दाचे दोन वेगवेगळे अर्थ लिहा. एक, हार, फुलांचा हार किंवा खेळामध्ये झालेली हार. पाट, बसण्याचा पाट किंवा पाटाचे पाणी. प्रश्न क्रमांक चार, योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. उत्तरे लिहिण्यासाठी इथे जागा दिलेली आहे. गहिवरून येणे, मन भरून येणे. पोटात कावळे ओरडणे, खूप भूक लागणे. झटत राहणे, सतत प्रयत्न करणे. प्रश्न क्रमांक पाच, प्रश्नांची उत्तरे लिहा. तीन गुण. भाऊराव पाटील यांना सर्वजण काय म्हणून ओळखतात? भाऊराव पाटील यांना सर्वजण अण्णा म्हणून ओळखतात. दोन, लीलाच्या मामाचे नाव काय होते? उत्तर, लीलाच्या मामाचे नाव भोला मामा होते. तीन, स्नेहा कशी मुलगी होती? उत्तर, स्नेहा कष्टाळू, हुशार आणि प्रामाणिक मुलगी होती. प्रश्न क्रमांक सहा, कोण कोणास म्हणाले? तीन गुण. एक, आत्ता इथंच मुक्काम करा. उत्तर, असे कर्मवीर भाऊराव पाटील लेखकाला म्हणाले. तू बदामी पेढे नदीत टाकलेस असे आई लीलाला म्हणाली. तीन, ओ my माले पुढे शिकांशे. या प्रश्नाचं उत्तर कोण कोणास म्हणाले पुस्तकातून शोधून लिहायचं आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका व्यवस्थित पाहिली आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची सूचना आहे. जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत. प्रथम घटक चाचणी किंवा आकारिक चाचणी क्रमांक एक दोन हजार पंचवीस सव्वीस या ऑप्शनमध्ये इयत्ता पहिली ते इयत्ता सहावी सर्व पेपर उपलब्ध आहेत. शिवाय सातवी ते दहावीसुद्धा प्रश्नपत्रिका आपण उपलब्ध करून दिलेल्या आहेत, त्याही प्लेलिस्टमध्ये आहेत.